ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आम्ही तर जोडेच मारले समोर आले तर तिचे केसा भाडे अंगाईये करून टाकलं आम्ही तिला इथं आपटून आपटून मारू आमचे उद्धव साहेबांसाठी तिने असे गलत शब्द वापरले त्या बात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांच्यावर सर्व स्तरातून टीका आहे उद्धव ठाकरे यांना मर्सिडीज गाडी भेट स्वरूपात दिली होती असे विधान एका मुलाखतीत नीलम गोरे यांनी वक्तव्याचा निषेध करत उल्हासनगर शहरातील नीलम गोरे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले सायंकाळी कॅम्प तीन मधील छत्रपती शिवाजी चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आलं हे आंदोलन जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या आदेशाने शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलाय या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू अंबरनाथ उपजिल्हा प्रमुख भीमसेन मोरे महानगर प्रमुख राधाचरण करोतिया कैलास तेजी प्रकाश चौधरी जया तेजी मंगला पाटील कृष्णा पुजारी शिवाजी जावळे दिलीप मिश्रा भगवान मोहिते सुरेश पाटील दशरथ चौधरी शिवाजी हावळे आदिनाथ पालवे विजय सावंत आबा चोरघडे दशरथ मडके आदी शिवसैनिक उपस्थित होते आम्ही तर जोडेच मारले समोर आले तर तिच्या केसामध्ये हे करून टाकला आम्ही तिला इथं आपटून आपटून मारू आमच्या उद्धव साहेबांसाठी तिने असे गलत शब्द वापरले त्याबद्दल आम्ही सर्व शिवसैनिक आक्रमक झालो आहे आणि समोर आल्यानंतर तिला आम्ही दाखवून देऊ शिवसेना काय आणि तिने उद्धव साहेबांची माफी नाही मागितली तर हे आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार आहे जोपर्यंत ती उद्धव साहेबांची माफी नाही मागणार ना। नमस्कार या जग निलमताई गोरे आहेत त्यांना इतके वर्ष शिवसेना म्हणजे आपल्या बाळासाहेबांनी उभं केलं एक महिला महिला म्हणून तिला एवढे पद दिली एवढं भूषण झालंय काही तिच्याबद्दल कोणी काय बोललय का उगीच आपल्या मीडियामध्ये येऊन तिथून त्या लोकांचं पद नवीन घेण्यासाठी त्यांनी हे स्टंट केलेलं आहे कारण मीडियापासून दूर होत्या इतके वर्ष दीड वर्ष दोन वर्ष फक्त आपण सगळे पद दिलेले आहेत उपसभापती वगैरे ज्या बसल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त त्यांना कोणतं पद मिळालं नाही मग ते काहीतरी आपण मीडिया समोर आलो की काहीतरी होणार पण मीडियासमोर येण्यासाठी आमच्या उद्धव साहेबांना बोलायचं हे काय नाटक का? आहे मर्सिडीज दाखवून द्या ना किती आहे जे काल तुम्ही पाहिलं असेल त्यांच्या घरासमोर ज्या बायकांनी आंदोलन केलंय त्यांनी काय सांगितलं आम्हाला बिलांसकट दाखवतो किती मर्सिडीज दिल्या काय आज आम्ही उल्हासनगरमध्ये आहे पण त्या महिलांचा साथ द्यायला आम्ही खरोखरच त्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करणार आहेत का घरात पळून गेलेत रात्री दिल्लीला दिल्लीशिवाय त्यांना कुठे थारा नाही पण हे दिल्लीचं आम्ही सगळ्या तक्त आहे ना ते पलटवून टाकणार आहे आणि अशा जर महिला त्याच्यात येत असतील ना तर त्या महिलांना पण कारण महिला आहोत महिलाच आम्ही त्यांच्याशी भिडू शकतो ज्यांनी लहानाचा मोठा केलं त्यांना तुम्ही असे शब्द वापरत असाल ना त्या महिलाच आम्ही बरोबर पर काय द्यायचं उत्तर देऊ त्यांच्या घरासमोर जाऊन देऊ हे मी आमच्या सर्व उल्हासनगरच्या महिलां तर्फे मी तुम्हाला आश्वासन देते त्यांनी सरळ येऊन आता पत्रकार परिषद घेणार आहेत दोन दिवसांनी त्यांनी माफी नाही मागितली त्या पत्रकार परिषदेत ना तर आम्ही समोर त्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करणार नुकतेच परवा दिवशी आपण ऐकलं असेल नीलम गोरे हे जे आपल्या पहिले ठाकरे गटामध्ये गद्दार नीरम गोरे ज्यांना पहिले कुठलं अस्तित्व नव्हतं त्यांना आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे असताना उद्धव साहेब असताना आपण त्यांना दोन हजार दोन साली प्रथमच विधानसभा आमदार पद देण्यात आलं सलग चारदा पद भोगल्यानंतर ज्या टायमाला त्यांना ते पहिल्यांदा पद देण्यात आलं त्या टायमाला त्यांच्याकडे एक साधारण मोटरसायकलही नव्हती आणि आज चार वेळा हा आमदारकीचा पद उभ उपभोगल्यानंतर उप सभापती पद पण भोगल्यानंतर आज चांगला त्यांना जो महाराष्ट्रामध्ये जो काही मान मिळाला होता शिवसेनेमार्फत आज त्याच पक्षावरती ज्या खालीत खाल्ला जिथे अन्न खाल्ला ज्या घरामधून आपल्याला नाव मिळालं मोठेपणा मिळाला आज त्याच घरावरती त्यांनी परवा दिवशी टीका केली म्हणजे उद्धव साहेबांवरती त्यांनी टीका केली असून दोन की दोन मर्सिडीज दिल्यानंतर आपल्याला इथे शिवसेनेमध्ये मंत्रीपद मिळायचं किंवा आमदारकी पद मिळायचं मी फक्त या नीलम गोरेंना या गद्दार नीलम गोरेंना एकच प्रश्न विचारेन तर तुम्ही कोणती मर्सिडीज ऑडी देण्यात आली होती जो तुम्हाला एवढा चार वेळा झालत तुम्हाला आमदारकी पद देण्यात आलं त्या टायमाला तुमच्या रिक्षाचे वांदे होते आणि आज तुम्ही तुम्हाला सोबून तुम्हा तरी तुम्हा वाटलं का तुमची लायकी तरी आहे का मातोश्रीवर बोर्ड दाखवायची आज तुम्ही काय कुठल्या कारणास दुसऱ्या पक्षामध्ये गेला असेल हे आम्हाला माहिती नाही आहे तुम्ही काय इतर काय आतमध्ये भांडवल केलं असेल परंतु आम्ही तुम्हाला एकच विनंती करेन तर लवकरात लवकर उद्धव साहेबांची माफी मागावी आज तुम्हाला जो मान सन्मान शिवसेनामार्फत महाराष्ट्राभरातून भेटत होता हा आज तुम्ही पूर्ण शून्य करून टाकला आहे तुम्हाला आम्ही नेहमी निलमताई निलमताई म्हणून संबोधायचो पण कारण आज दाखवून दिलं तुम्ही की तुम्ही त्या लायकीचे राहिलेले नाहीत मातोश्रीवर टीका करायची तुमची लायकीसुद्धा नाही आहे आज मातोश्रीनी तुम्हाला जसे महाराष्ट्रामध्ये आज जे काय घडलेलं आहे लास्ट अडीच तीन वर्ष आपण बघितलं असेल पान टपरीवाला असो रिक्षावाला असो वॉचमॅन असो तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करून देणारा हा मातोश्रीच आहे हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच पक्ष आहे तुम्हाला पुतळं ओळखत नसताना तुम्हाला मान मर्यादा सर्व चांगल्या म्हणजे चांगलं स्थान आज मिळवून देणारा हा शिवसेना पक्ष आहे माझी एकच तुम्हाला वॉर्निंग असेल रिक्वेस्ट नसेल वॉर्निंग असेल की यापुढे वापस असे फालतू उद्गार तुमच्या तोंडातून निघता कामा नये दिला घरी सुखी सुकिरा एवढं बोलून तो जय जय महाराष्ट्र निखिल चव्हाण स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा